नमस्कार, आज आपण तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. ही तिळगुळाची पोळी थंडीमध्ये आपण खाऊ शकतो. आता थंडीला सुरुवात झालेली आहे, थंडी वाढतीये, त्यामुळे ही पोळी तुम्ही नक्की बनवून बघा. चार ते पाच दिवस आरामात रूम टेम्परेचरला टिकून राहते. सारण कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे आणि या पोळीमधला गूळ फुटून बाहेर येऊ नये यासाठी काही खास टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. ही पोळी अतिशय मस्त खुसखुशीत बनते, अजिबातही चिवट बनली जात नाही. हे बघा, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही पोळी बनते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही पोळी बनवण्यासाठी इथे आपण दोन कप म्हणजेच दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतले. त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे तुपाचे कडकडीत गरम करून घेतलं आणि हे तुपाचं मोहन यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचं मोहनसुद्धा घालू शकता. आता हे तूप किंवा तेल सगळं आपल्याला या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला हे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. म्हणजे हे जे वरचं जे कवर आहे पोळीचं ते अतिशय मस्त असं बनलं जातं, अजिबातही पोळी चिवट होत नाही. आता आपल्याला हे थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी जसं घट्ट मळतो पण त्यापेक्षा थोडंसं सैल मळायचं आहे आणि रोजची कणिक जशी असते त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे पी पीठ मळून घेतलेलं आहे. यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि याचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत. एक साल तडकेपर्यंत शेंगदाणे छान खमंग भाजून घेतलेत. एक वाटी तीळसुद्धा छान खमंग भाजून घेतलेत आणि याच वाटीने दोन वाट्या पिवळा गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही आहे. अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बाकीचे सगळे पदार्थ तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला फक्त अर्धी वाटी बेसन भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये सुरुवातीला मी हे बेसन असं कोरडंच छान खमंग भाजून घेतलं. आता यामध्ये एक मोठा चमचा मी तूप घालून घेणार आहे. तूप घालून हे बेसन असं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळीकडे छान तुपाचा आणि बेसन भाजलेल्याचा वास सुटला गेला पाहिजे, इतपत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं भाजलं गेलेलं आहे. हे शेंगदाणे गरम असतानाच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता या शेंगदाण्याची मी सालं काढलेली नाहीत, असेच मी बारीक केलेले आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे छान बारीक करून घ्यायचं आहे. अजून यापेक्षा मी थोडं बारीक करून घेणार आहे, म्हणजे पोळीमध्ये हे शेंगदाण्याचे कण राहून पोळी फुटली जात नाही. इथे तुम्ही पाहू शकता की हे बघा, अशा प्रकारे इतपत छान असं आपल्याला शेंगदाणेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे काढून घेऊया एका ताटामध्ये. तीळसुद्धा थोडे गरमच आहेत, तेव्हाच आपल्याला लगेच बारीक करायला घ्यायचं आहे.
शेंगदाण्याची तुम्हाला सालं काढून घ्यायची असेल तर सालं काढू शकता. हे बघा, तीळसुद्धा आता आपण बारीक करून घेऊया. बारीक केलेले तीळ, बारीक केलेले शेंगदाणे आणि यामध्येच बेसन पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गूळसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा साधा पिवळा गूळच वापरायचा आहे, यामध्ये चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे. तर हे बघा, हाताने असं सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. असं एकत्र करून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्येच तुमच्या आवडीनुसार वेलची पूड, जायफळ पूड किंवा सुंठ पूड घालून घेऊ शकता. आता पुन्हा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सारण घेऊया आणि एकत्र करून घेऊया आणि अशा पद्धतीनेच आपल्याला हे सगळं मिश्रण असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सगळं हे सारण असं मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे छान एकजीव झालेलं आहे. हाताने सगळे एकत्र करून घेऊया आणि तुम्हाला जर गरज वाटत असेल तर याचे छोटे छोटे असे गोळे करून ठेवू शकता. सारणाचे असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे म्हणजे आपल्याला पोळीमध्ये भरण्यासाठी सोपं जातं. जेवढा आपण सारणाचा गोळा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, आणि ही पोळी शक्यतो छोटी लाटावी म्हणजे छान पटपट एकसारखी आणि फुटत नाही. तर हे बघा, आपण नेहमी पुरणपोळीसाठी जशी वाटी करून घेतो तशी खोलगट वाटी करून घेतलेली आहे आणि या सारणाचं हे बघा असा हा जे गोळा करून ठेवलेला आहे तो या वाटीमध्ये भरून घेतला आहे. आता बाजूने असं पीठ वर उचलत आपल्याला ही वाटी पूर्णपणे बंद करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे अशी ही वाटी बंद करून घेतलेली आहे. व्यवस्थित बंद करायची आहे, हे सारण कुठेही बाहेर येता कामा नये. हा गोळा दोन्ही हाताने असा चपटा करून घ्यायचा आहे. सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. पोळपाटावरती हा गोळा असा ठेवून आपल्याला बोटाने हे सारण सगळीकडे असं थोडं सुरुवातीला पसरवून घ्यायचं आहे. बोटाने असं आपण हे सुरुवातीला गोळा असा पसरवून घेतल्यामुळे सारण सगळीकडे कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आता आपण लाटून घेऊया. ही पोळी लाटताना मधून लाटायची आहे, मधून कडेपर्यंत अशी व्यवस्थित लाटत यायची आहे. हे बघा, अगदी हलक्या हाताने आपण ही पोळी अशी इथे लाटून घेणार आहोत. तुम्हाला जमत असेल तर दोन्ही बाजूने लाटा, नाहीतर शक्यतो अशी एका बाजूने लाटायची आहे. मध्ये मध्ये थोडंसं अगदी किंचित कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अगदी कडेपर्यंत सगळं सारण पसरलं गेलेलं आहे. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. तवा आधीच गरम केलेला आहे. आता ही पोळी आपण अशी मस्त भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण ही पोळी मस्त अशी सगळीकडून एकसारखी भाजून घेऊया. या सारणामध्ये आपण अर्धी वाटी बेसन पीठ घातलेले आहे, त्यामुळे इथे गूळ कुठेही बाहेर येत नाही आणि तव्याला चिकटला जात नाही. जर तुम्ही बेसन पीठ नाही घातलं तर यामध्ये पोळीतला गूळ बाहेर येतो आणि तव्याला चिकटला जातो, त्यामुळे पोळ्या अशा करपट लागू शकतात. तर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की पोळी किती छान अशी खमंग भाजली गेलेली आहे. यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावू शकता. इथे मी तूप लावलेलं आहे. तूप पातळ करून घेतलं आहे आणि या पोळीवरती असं व्यवस्थित सगळीकडून लावून घेतलेलं आहे. आणि हे बघा, तुम्हाला दिसतच असेल की आपली पोळी किती छान मस्त टम्म अशी फुगली गेलेली आहे. हे सारण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित असं पसरलं गेलेलं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या पोळ्यासुद्धा करून घेऊया. पोळी भाजत असताना गॅसची फ्लेम लो करायची नाही आहे. मीडियम फ्लेमवरती या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. पोळ्या भाजून झाल्या की त्या थोड्या अशा पसरवून ठेवायच्या आहेत, एकावर एक अजिबात ठेवायचे नाही. पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि मग हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. हवाबंद डब्यामध्ये रूम टेम्परेचरला पाच ते सहा दिवस या पोळ्या आरामात टिकतात. हे बघा, आणि पोळी अतिशय खुसखुशीत होते, चिवट अजिबातही बनली जात नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि तुमच्याही पोळ्या अशाच मस्त खुसखुशीत बनल्या जातील आणि थंडीमध्ये खाण्यासाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत. प्रवासात नेण्यासाठी तर फारच उपयुक्त आहेत. त्यामुळे या पोळ्या तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजून आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत.